सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
पाच दिवसांचा कामकाजाचा आठवडा लागू करावा या प्रमुख मागणीसाठी पुकारण्यात आलेल्या देशव्यापी संपाचा प्रभाव आज धुळे जिल्ह्यातही प्रकर्षाने जाणवलाय. शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावरील स्टेट बँक ऑफ india च्या मुख्य शाखेसमोर सर्व बँक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी एकत्रित येत जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. यावेळी कर्मचाऱ्यांनी दिलेल्या गगनभेदी घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला होता. युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सच्या वतीने पुकारण्यात आलेल्या या एकदिवसीय लाक्षणिक संपात सार्वजनिक क्षेत्रात बँकांचे अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सकाळी दहा वाजेपासूनच कर्मचारी एसबीआय बँकेसमोर जमायला सुरुवात झाली. आमच्या मागण्या मान्य करा, पाच दिवसांचा आठवडा लागू झालाच पाहिजे अशा घोषणांनी आंदोलकांनी प्रशासनाचे लक्ष वेधून घेतलंय. केवळ पाच दिवसांच्या आठवड्याची मागणीच नव्हे तर वेतन सुधारणा आणि रिक्त जागांची भरती यांसारख्या विषयांवरही यावेळी अनु युनियन नेत्यांनी आपल्या भाषणातून प्रकाश टाकलाय. या संपाचा मोठा फटका बँकिंग व्यवहारांना बसलाय. गेल्या तीन दिवसांच्या सार्वजनिक सुट्ट्यानंतर आज बँक उघडतील अशी अपेक्षा नागरिकांना होती. मात्र कर्मचारी संपावर गेल्याने जिल्ह्याची बँकिंग सेवा पूर्णपणे ठप्प झाली आहे. चेक क्लिअरन्स, रोख भरणा आणि इतर महत्त्वाचा आर्थिक व्यवहार न झाल्यामुळे कोट्यवधी रुपयांची उलाढाल ही थांबली आहे. जर सरकारने आमच्या मागण्यांची दखल घेतली नाही तर भविष्यात अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा बँक कर्मचारी संघटनांच्या वतीने यावेळी देण्यात आलाय.
गेले चोवीस महिने इंडियन बँक असोसिएशन आणि नऊ संघटना गेले पाच वर्षे आमचं चार्टर डिमांड्स असतं. आमचे जे काही पगारवाढीच्या नोंदी असतात त्या आफ्टर फाईव्ह इयर्स त्या कंप्लीट होतात. दोन हजार चोवीस साली आमचं जे सेटलमेंट झालं त्यात आमची डिमांड होती की फाईव्ह डेज बँकिंग. तर I B A आणि इंडियन बँक असोसिएशन आणि नऊ संघटना त्याचा एम ओ ई साईन झाला. मेमोरंडम अंडरस्टँडिंग जेव्हा झालं असतं तेव्हा ते तेव्हा बाइंडिंग असतं. सदर जे काही प्रपोजल आहे किंवा आम्ही डिमांड केली आहे ते डी एफ एस जे आहे, डिपार्टमेंट ऑफ फायनान्स सेक्रेटरी, त्यांच्याकडे ते उपस्थित आहेत. गेले चोवीस महिने त्यांच्याकडे ते पेंडिंग असताना तेवीस आणि चोवीस जानेवारी रोजी संपात आम्ही जाऊ नये, नऊ संघटनेची भूमिका आहे की गेले तीन दिवस बँका बंद असताना ग्राहकांना वेठीस धरणं हे योग्य होणार नाहीत, म्हणून आम्ही सेंट्रल लेबर कमिशनरकडे अप्रोच झालो आणि त्यांची आणि आमची मध्यस्थी व्हावी म्हणून आम्ही तेवीस आणि चोवीस तारखेला सेंट्रल गव्हर्नमेंटकडे अप्रोच झालो. तेवीस तारखेला गव्हर्नमेंटनी दिवसभर आम्हाला खेळवत बसले, नाचवत बसले. त्यांनी सांगितले की तुम्ही डिमांड जी करता ती चुकीची आहेत, आपण उद्या पुन्हा सकाळी भेटूया. आणि चोवीस तारखेला पुन्हा सकाळी आमची जेव्हा नऊ संघटना आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची जेव्हा लोकं इथे उपस्थित झाले, त्यांनी तोडगा न काढण्याऐवजी त्यांनी आम्हाला धमकीसारखं दिलं की तुम्ही उद्या जर संपात गेलेत तर तुमचा सगळ्या कर्मचारी मी सस्पेंड करून टाकू. नऊ संघटनांची एकी असताना आम्ही नऊ संघटनांनी पत्र दिलं की आमचा जो संप आहे, जो काही कायद्याने गव्हर्नमेंटने दिले आहेत, सव्वीस जानेवारी आपण जे संविधान पाळतो, लोक आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांचं, ज्याला काल आपण शहात्तर वर्ष कंप्लीट केलेत, त्या संविधानामध्ये जी नोंद आहे, त्या कायद्यात अशी नोंद आहे की आमचे तो अधिकार आहेत संपात जाणं. संपात जातो आमचा व्यवसायिक शोक नाही, आमचा पगार कापला जातो, पण केवळ आणि केवळ आडमोठे धरून तोडून मग सेंट्रल लेबर साहेबांनी आम्हाला धमकी द्यायचा प्रयत्न केला की तुम्ही उद्या जर संपात गेले की तुमचे सर्व कर्मचारी आम्ही सस्पेंड करू शकतो. नऊ संघटनेची एकी असताना आम्ही त्याला पत्र दिलं, तुम्ही तुमचं काम काय करावं हे तुमचं काम आहे, आम्ही आमचं काय आहे ते आमचं काम आहे. उद्या सकाळी आम्ही भारत देश साडेचार लाख कर्मचारी जे आहेत आम्ही संपात जात आहेत. फाय डेज बँकेत हे फक्त आज आमची डिमांड आहे. येत्या काळात बारा फेब्रुवारी रोजी All India Bank Employees Association with देशाचा आम्ही संप करतायत. जे काही काळे कायदे, जे चार कानून कायदे जे केलेत काळे कायदे, त्या कायद्यासाठी आम्ही निषेध म्हणून जात आहोत. आजचा संप हा धुळे शहर, महाराष्ट्र नाही तर भारतभर आज सगळा देश बंद आहे. ज्या बँकेच्या अंडर आम्ही येतो, Indian Bank Association, Reserve Bank, Reserve बँकांचा बाप आहे, बाप फाय डेज आहेत, इंडियन बँक फाय डेज आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट फाय डेज असतं. आम्ही काय केलं आणि आम्ही भीक न मागता आम्ही पर डे चाळीस मिनटं आम्ही त्यात वाढ केली आहे, पण गव्हर्नमेंटच्या ॲडमंटपणामुळे हे देऊ शकले नाहीत. अत्यंत नामुष्कीने आम्ही आज संपात जात आहेत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप यूट्यूब देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ पांच हजार से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर पांच हजार इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आइडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेंगे.